निषेध समस्त मुस्लिम समाज दौंड शहर व तालुक्याच्या वतीने छत्रपती शिवाजी चौकात आहे. सकल मुस्लिम समाज.
पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ दौंडमध्ये मुस्लिम समाजाच्या वतीने मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पाकिस्तानला कायमचा धडा शिकवण्याची मागणी मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटनासाठी आलेल्या भारतीय पर्यटकांवर पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी बेछूट गोळीबार करीत अनेक निष्पाप भारतीयांचे बळी घेतले.
काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध
मानवतेला काळीमा फासणाऱ्या या संतापजनक घटनेच्या निषेधार्थ दौंडमधील मुस्लिमांनी शुक्रवारच्या नमाजनंतर शहरातून मूक मोर्चा काढीत निषेध नोंदविला.
समस्त मुस्लिम समाज दौंड शहर व तालुक्याच्या वतीने छत्रपती शिवाजी चौकात आहे.
या मोर्चामध्ये मुस्लिमांसह हिंदू बांधवसुद्धा सहभागी झाले होते. दौंड शहरातील गांधी चौकातून मूक मोर्चाला सुरुवात करण्यात आली आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध सभेने या मोर्चाची सांगता करण्यात आली.
सकल मुस्लिम समाज.
ताजमोल काझी, निखिल स्वामी, सचिन कुलथे, रतन जाधव, शौकत सय्यद तसेच मतीन शेख यांनी आपल्या भाषणातून सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदविला. तर अतिरेकी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या पर्यटकांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली.
समाज बी एक सहभाग आहे. पण मुस्लिम समाज पाकिस्तान आणि अजून कोण अरबस्तान असेल तर कुठं बांधील नाहीये. भारतीय मुस- भारतीयच राहणार. कोणाच्या ताकद आहे तर त्यांनी दाखव. मुस्लिम समाज, मुस्लिम समाज, प्रत्येक गोष्ट मुस्लिम समाज, परंतु मुस्लिम समाज एकात्मतातनं आपण पुढे. कुठं कोणाला काटा लागलं, उद्या सचिनला काटा लागलं तर अल्ताफ भाई म्हणणार सचिन भाऊला काटा लागले, हे आमच्या रक्तात आहे आणि आपल्या बी रक्तात आहे. काय हे पंचेचाळीस वर्ष नाही, साठ वर्षापासून आपण संघ आहे. पण कोणीही कुठेही काही नागरिक असले चार पाच प्रत्येक समाज ते द्या सोडून, पण आम्ही मुस्लिम समाज तुमच्या बरोबर आहे, आम्ही तुम्ही आमच्या बरोबर आहे, आपण सगळं बांध.
दिवसापूर्वी जे हल्ला त्या ठिकाणी घडून आलेला आहे, त्या ठिकाणी जे मीडिया काम करत होतं, मला एक त्या ठिकाणी नमून असं वाटतं की त्या ठिकाणी जात विचारून हल्ला करण्यात आला तर मी ह्या गोष्टीला मान्यता देत नाही, कारण की त्या ठिकाणी हिंदू मारले गेले, मुस्लिम मारले गेले, त्या एक ख्रिश्चन व्यक्तीचा देखील घात करण्यात आला. त्या नाथानियल हा वासीचा त्या ठिकाणी फिरण्यासाठी गेलेला असताना त्याची देखील जात विचारली, त्याला ख्रिश्चन म्हणता क्षणी त्याच्या डोक्यात गोळ्या झाडण्यात आलं. मला एकच सांगायचं, ही जातीयतेवर हल्ला नसून हे भारताच्या अस्मितेवर झालेला हल्ला आहे आणि ते हल्ला आपण त्याचा निषेध प्रत्येक जाती धर्माने केला पाहिजे. आणि खरोखरच जे.
और इसके बाद भी इंशाअल्लाह जरूर देंगे. वसल्लम की है कि जिस देश में हम रहते हैं वहां से मोहब्बत करो, यहाँ तक कि तुम्हारी जान चाहे बीमारी के वो लेकिन अपना देश छोड़ना नहीं, ये हमको हमको सिखाया गया है. और इसी तरह मैं चाहता हूँ कि जब जो हल्ला हुआ, अटैक हुआ, तो हमारे लाइफ छोड़ के आदिल लड़का है, उसके चाची का इंतकाल हुआ था, फोटो सोशल मीडिया पे वायरल हो रहे हैं। लेकिन यहाँ पे कुछ बहुत देशभक्ति का नारा देने वाले मुसलमानों को बदनाम कर रहे हैं और मुसलमानों का बाइकआउट करने की बात कर रहे हैं। इसका मैं निषेध करता हूँ। हमको उनसे लड़ना है, हमारे देश में रहने वाले मुसलमानों से नहीं लड़ना है। अगर तुम यहाँ पे हमारे अंदर का इख्तिलाफ करेंगे तो हमारा पड़ोस उसका फायदा लेगा और हमको इसका नुकसान होगा। उसके लिए हम समर्थ है और रहेंगे। अभी कल पंजाब के अंदर कुछ हमारे स्टूडेंट कश्मीर के, उनको बाल पकड़कर खींचा गया, ये शर्म की बात है। हमारे प्राइम मिनिस्टर ने इसके ऊपर ध्यान देने की जरूरत है। हमारे देश के अंदर मोहब्बत और भाईचारा, अमन शांति रखेंगे तो इंशाअल्लाह किसी की मां नहीं देनी हमारे ऊपर नजरें उठाने की, और भारत देश पहले से मजबूत रहा है। दूसरी बात मैं ये कहना चाहता हूँ कि हमने उनका हुक्का पानी बंद करना चाहिए, क्योंकि हम क्या करते अभी।
तसं सगळं म्हटले का कोणाची एक सोडा, छत्रपती शिवाजी महाराज असलो अठरा जाती आणि सारखे समाज कायम छत्रपती शिवाजी महाराज, त्यामुळे तुम्हाला माहिती गरज नाही. सत्य सोडा, छत्रपती शिवाजी पासून तुम्ही काय आज साडेतीनशे वर्ष सोबत आहे, तेव्हा तुम्ही दाखवणार आज एक सत्तेचा विषयच नाही. म्हणजे महाराज असं सोबत ते मुस्लिम मावळे असे होते, ते कायम छत्रपती महाराजांसोबत राहिले. त्यामुळे सत्तेचाळीस विषय गौण नाही आपल्याला. आणि तुम्हाला दाखवण्याची नाही, कारण तुम्ही खरे भारतीय आहात. आज इथं आहेत म्हणून नाही, तुम्ही आपल्या देशाचे राष्ट्रपती अब्दुल कलाम साहेब राहिले, म्हणजे ते बी मुस्लिम समाजात होते ना, आम्ही बी सर्वांना असं काही. आणि दाखी तुम्ही आहात, आपण सर्व कुठलाही आपलं अठरा पगड जातीचं सर्व जाती धर्म काय झालं असेल तर आपण सर्वजण एकत्र येतो इथं. आणि तुम्ही तर खांद्याला खांद्याला लावून आपण सोबत राहतो. ठीक आहे, आज आपण वेगवेगळ्या धर्मात याच्यात हे काम करत असताना कधी कधी जाणवतं ह्यो जातीवादी, ते पण तसं नाहीये. ते प्रत्येक जण आपल्या धर्माचं काम, तुम्ही तुमचं काम करताय, आम्ही आमचं काम करतोय. शिवजयंती झाली, मतीनबाईकडे जातोय, वसीमबाईकडे जातोय, चला पावत्या पाडा. म्हणजे सांगायचं काय, आम्ही एक आहे, आम्ही एकमेकांसाठी जातोय, येतोय, जात राहणार, त्याच्यात काही येणार. कालचा जो
देशात जी घडू नये अशी घटना घडली आणि अठ्ठावीस आपले भारतीय जेणे मी काल शो मध्ये होतो की ते असणार आहे, कारण काही धर्म, मुस्लिम समाज असेल असेल हिंदू धर्म, ख्रिश्चन धर्म असेल, बौद्ध असेल, कुठलाही धर्म थोडासा तरी घ्या कधीच सांगत नाही, कारण ते कुठल्याही मानव नाही. आणि त्यांना मार नेमकं तुम्हाला करायचंय हे अजून जे मारतात त्यांनाही माहित नाही. आपण हे करतोय, भारताने पाहिलं, सगळ्यांचे पाहिलं की आपल्या बहिणीसमोर भावाला मारलं, आपल्या आईसमोर मुलाला मारलंय. एक तर महिला सहा दिवस फक्त लग्न झालं होतं, तिच्या हातावरची मेहंदी सुद्धा गेली नाही आणि तिच्यासमोर तिच्या मारणं आणि तिच्या हातात मेहंदी सुद्धा फिकट झाली नव्हती. इतकं वाईट कृत्य आतापर्यंत कुठे पाहिलं नाही, कारण हे मानवतेला धरून नाहीच आहे. त्यातले दोन मुस्लिम समाजाचे गेले, ते का गेले सगळ्यांना माहिती, लोकांना वाचवण्यासाठी गेले. आणि आपण वर्तमानपत्रात पाहतोय, टेलिव्हिजनवर पाहतोय आणि आपल्या महाराष्ट्रीयन जेवढ्या तिथे गेले होते प्रत्येकाने सांगितलं. नाशिकच्या काही लोकांच्या मुलाखती ऐकल्या, मुंबईच्या लोकांच्या मुलाखती ऐकल्या, महिलांच्या मुलाखती ऐकल्या, तिथल्या मुस्लिम समाजाने आम्हाला घरी नेऊन आम्हाला जेवण, नाश्ता, जे काय जे असेल ते सगळं आमची व्यवस्था केली. एकाने तर एका छोट्या मुलाला मोठ्या मुलाला खांद्यावर घेऊन गेला, आदिल नाव मला त्याचं. म्हणजे चांगल्या गोष्टी तर काही घडल्यात ना, असं नाही की सगळेच. मी तर म्हणतो मुस्लिम समाजाने आता रस्त्यावर यायची गरजच नाही, तुम्हाला गरजच नाही, कारण तुम्ही भारतीय आहात, तुम्ही या देशाशी प्रामाणिक आहात, तुम्हाला दाखवण्याची गरजच नाही की आम्ही या देशाशी प्रामाणिक नाही, आम्ही या देशात आमचा संबंध नाही. तुम्ही मुळात या देशात या मातीचे आहात तुम्ही. त्यामुळे तुम्ही जे काम करताय निश्चितपणाने तुम्हाला सल्यूट आहे. आणि तिथल्या ज्या मुस्लिम बांधवांनी काम केलंय, आता आज काल पण आज टीव्हीवर पाहिलं की तिथल्या ज्या रिक्षा असतील, टॅक्सी असतील, जे काही वाहन असतील, एकही रुपया ते घेत नाही. जेवढे पर्यटक आले असतील त्या सर्व पर्यटकांना विमानतळावर न्यायला, रेल्वे स्टेशनवर नेण्यासाठी, आणण्यासाठी ज्या काही सुविधा आहेत, ज्या काही ट्रॅव्हल्स आहेत त्या फुकट आहेत. आणि आता आता भाईंनी सांगितल्याप्रमाणे विमान कंपन्यांनी पाच पट पैसे घेतले, म्हणजे सहा पट, म्हणजे लाज वाटली पाहिजे. आपण कधी